बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले आठवे ज्योतिर्लिंग म्हणजे औंढा नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यात आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघ एकोणीसशे सत्त्याहत्तर साली अस्तित्वात आला. एकोणीसशे नव्याण्णव साली हिंगोली हा जिल्हा परभणी जिल्ह्यापासून विभक्त झाला. हिंगोली जिल्ह्यात पाच तालुके असून कळमनुरी, हिंगोली, वसमत असे तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. हिंगोली या लोकसभा मतदारसंघात नांदेड व हिंगोली जिल्ह्यातील प्रत्येकी तीन व यवतमाळ जिल्ह्यातील एका विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. पाहूया हिंगोली लोकसभा मतदारसंघातून आजपर्यंत कोणकोणते खासदार संसदेत गेले. एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून बी एल डीचे चंद्रकांत रामकृष्ण पाटील हे निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उत्तमराव राठोड हे निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उत्तमराव राठोड हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उत्तमराव राठोड हे तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे विलासराव गुंडेवार हे निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे शिवाजीराव माने हे निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या सूर्यकांता पाटील या निवडून गेल्या होत्या. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे शिवाजीराव माने हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या सूर्यकांता पाटील या दुसऱ्यांदा निवडून गेल्या होत्या. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे सुभाष बापूराव वानखेडे हे निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे राजीव शंकरराव सातव हे निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे हेमंत पाटील हे निवडून गेले होते.